श्री दीपकजी घाटे साहेब, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांना विनंती करतो की डॉक्टर उदयजी सामंत साहेब, पालकमंत्री रत्नागिरी, उद्योग व मराठी भाषा मंत्री यांचं या ठिकाणी स्वागत करावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
फोटो
सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचे. आपणा सर्वांना ही सुयोग्य संधी उपलब्ध करून देण्याचं आणि काही कालावधीमध्ये ही योजना सक्सेस करण्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे अशा आमचे या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर उदयजी सामंत साहेब आपल्या सर्वांना नेहमीच प्रेम देणारे आणि कोणत्याही अडचणींना नेहमी धावत असणारे असे आपले लाडके पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांचे या ठिकाणी यथोचित सन्मान आपल्या अयोध्या तीर्थदर्शनच्या सर्व लाभार्थ्यांच्या वतीने आपण या ठिकाणी माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण श्री दीपकजी घाटे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान केला जातोय.
ए राजू, राजू जरा मोबाईल कसा.
त्याचप्रमाणे त्यांच्या समवेत असणारे भाऊसाहेब गलांडे, अपर जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे संजयजी भोसले, जनसंपर्क अधिकारी, त्याचप्रमाणे बंडेशेठ साळवी, सन्माननीय बंडेशेठ साळवी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा या ठिकाणी भाविकांच्या वतीने या ठिकाणी आपले श्री दीपकजी घाटे साहेब या ठिकाणी त्यांचं स्वागत करते. त्याचप्रमाणे सन्माननीय या ठिकाणी जे आपले सन्माननीय या ठिकाणी मान्यवर उपस्थित आहेत, या उपस्थित मान्यवरांचे या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करतोय. यानंतर जे अयोध्येसाठी या ठिकाणाहून प्रयाण करणार आहेत ते सर्व आमचे रसिक आणि भाविक खरोखर त्यांचे या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी बंदर असं जय श्रीराम म्हणून स्वागत करतो. सर्वांनी एकदा जय श्रीराम जोरात म्हणायचे. ओके, आपण सर्व भाविक आहोत, आपण सर्वांनी चांगल्या भावनेने आपण जायचे आणि आपल्या मनामध्ये राम घेऊन यायचे. आणि या ठिकाणी सर्व या ठिकाणी जे पाच भाविक आहेत पुढे, तर ते भाविकांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचे. पुढचे पाच भाविक आपल्या या ठिकाणी सन्माननीय उदयजी सामंत साहेब आपल्या या ठिकाणी स्वागत करणार आहेत आणि आपल्याला शुभेच्छा देखील देणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला लांजा राजापूरचे सन्माननीय पालकमंत्री आमदार किरणजी सामंत साहेब यांच्याकडून सुद्धा आपल्याला या ठिकाणी सर्व भाविकांना या ठिकाणी शुभेच्छा आलेल्या आहेत. आपण आम्ही भाविक त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो. या ठिकाणी अयोध्येसाठी जाणारे जे भाविक आहेत त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी केला जातो. त्यांना या ठिकाणी आपण
हे थोडं मागे ना.
तुळशीमाळ आणि जय श्रीराम असलेला आपण माळ या ठिकाणी घालून त्यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान डॉक्टर रवीजी सामंत यांच्या हस्ते या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. खरं तर त्यांच्या सहकार्यातून आपल्याला ही योजना अंतिम टप्प्याकडे निघालेली आहे. खरोखर डॉक्टर रवीजी सामंत पालकमंत्री रत्नागिरी, उद्योग व मराठी भाषा मंत्री यांच्याकडून खरोखर आपल्याला उत्तम असं सहकार्य मिळालं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही अयोध्या ट्रिप अरेंज केलेलं आहे. तर आपल्या सर्व भाविकांचे या ठिकाणी
चला सावकाश,
सर्वांचे या ठिकाणी स्वागत करतो. मी सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा स्टेजवरती स्थानबद्ध व्हावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
चला सावकाश.
यानंतर जे रेल्वेकडून आपल्याला लाभार्थींना तिकीट दिलं जाते, लाभार्थी दोन लाभार्थी वरती यायचे, आपल्याला अयोध्या तिकीट दिलं जाते. दोन लाभार्थी ओके. या ठिकाणी त्यांना अयोध्येचं तिकीट या ठिकाणी दिलं जातं आणि या यात्रेचा शुभारंभ केला जातोय.
शौनक माईक
यानंतर रत्नागिरी जिल्हा पालकमंत्री, उद्योग मराठी भाषा मंत्री नामदार डॉक्टर उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अयोध्येसाठी जाणाऱ्या आठशे भाविकांसाठी या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात अशी मी विनंती.
हे बाबा एक साइड ले रे, सोन्या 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 एक साइड ले रे.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेच्या अंतर्गत आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेबजी गलांडे, सहाय्यक आयुक्त रत्नागिरी दीपकजी घाटे, जनसंपर्क अधिकारी Sanjayji Bhosale, assistant manager tourism Sanjayji Sharma, Lokeshji Yadav, Jeevanji Desai, माझ्यासोबत व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित, जिल्हा परिषदेचे माजी आरोग्य सभापती बाबूशेठ माप, रत्नागिरी नगरीचे माजी नगराध्यक्ष बंड्याशेठ साळवी, रत्नागिरीचे शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिनजी बंदरकर आणि व्यासपीठावर असलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित श्रीराम भक्त बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या जीवनातला सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवण्यासारखा क्षण आहे, कारण कोकणातनं पहिली रेल्वे आपल्या सगळ्यांना घेऊन अयोध्येला रवाना होते. आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की मागच्या सरकारमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब होते. माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तीन महत्वाच्या योजना ज्या महाराष्ट्रासाठी देण्यात आल्या, त्याच्यातली पहिली योजना होती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज अनेक लाडक्या बहिणी इथे बसलेल्या आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये देखील आर्थिक चांगले दिवस आणण्याचं काम माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली तत्कालीन सरकारनं केलं. दुसरी योजना होती, जे युवक आहेत त्या युवकांना सहा महिन्यासाठी दहा हजार रुपयाची नोकरी लावायची. ती सहा महिन्याची नोकरी झाल्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली देखील ती योजना तशीच चालू आहे. आणि तिसरी योजना होती ती म्हणजे वयाचे साठ वर्ष पूर्ण झालेले आमचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्या ज्येष्ठ नागरिकांना मुलांवर अवलंबून न राहता तीर्थदर्शन व्हावं यासाठी प्रत्येकी तीस हजार रुपये देऊन तुम्हाला तीर्थदर्शन योजना करावी, हा तिसरा निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला होता. निवडणुका लागल्या, लोकसभेची निवडणूक लागली, विधानसभेची निवडणूक लागली, आम्ही पुन्हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून काम करू लागलो, परंतु घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी कशी होते हे जर महाराष्ट्रात कुठं बघायचं असेल तर ते रत्नागिरी जिल्ह्यात बघावं लागेल. आणि म्हणूनच तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आठशे ज्येष्ठांना घेऊन आज ही रेल्वे अयोध्येमध्ये रवाना होणार आहे. मला आता अधिकाऱ्यांनी लिहून दिलं की कोकणातली ही पहिली रेल्वे आहे. आणि सगळ्या अधिकाऱ्यांना एक विनंती करतो की ज्या उत्साहाच्या भरात आपण या सगळ्या ज्येष्ठांना म्हणजे आपल्याच आई वडिलांना अयोध्येला घेऊन चाललोय, जातानाचा अडीच दिवसाचा प्रवास आहे आणि येतानाचा देखील अडीच दिवसाचा प्रवास आहे. तर मला अधिकाऱ्यांना विनंती करायची आहे की जसं घरामध्ये मुलं आई वडिलांची सेवा करतात, मुलं आई वडिलांची काळजी घेतात, किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त काळजी आपल्या अधिकाऱ्यांनी या सगळ्या ज्येष्ठांची घेतली पाहिजे. ही पालकमंत्री म्हणून मला आपल्याला सूचना करायची आहे, कारण त्यांच्या आयुष्यातला आनंदाचा दिवस आहे, जे आपल्या सगळ्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पूर्ण केलं. त्या राम मंदिराचं दर्शन घेण्यासाठी, त्या रामाचं दर्शन घेण्यासाठी आपण सगळे अयोध्येला रवाना होत आहे. आपल्या आपल्या समवेत आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी डॉक्टर्स देखील आहेत, आपल्या तब्येतीची काळजी घेण्यासाठी आरोग्याचा स्टाफ देखील पाच दिवस आपल्या सोबत राहणार आहे. आणि मला पूर्णतः खात्री आहे की आमचे कर्मचारी, आमचे अधिकारी, आपण सगळे त्यांचे आई वडील असल्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने तुमची काळजी घेतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि हे देखील अधिकाऱ्यांना सांगतो, माझे रत्नागिरी जिल्ह्यातले अधिकारी असतील, मग समाज कल्याणचे अधिकारी असतील, त्यांच्या पुढाकाराने ही आता रेल्वे आपण सोडतोय, त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. आता आपला शेवटचा टप्पा आहे, जे तुम्ही काम केलं ते प्रत्यक्षात उतरवण्याचीही आपल्याला आता संधी आलेली आहे. आणि म्हणून कुठच्याही ज्येष्ठ नागरिकाला त्रास होणार नाही याची जबाबदारी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. अजून जर स्टाफ आपल्याला आवश्यक असेल तरी मला सांगा, अगदी महाराष्ट्र सोडेपर्यंत अजून जरी कर्मचारी लागले तरी राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून महाराष्ट्र सोडेपर्यंत कुठेही त्यांची जर काही अडचण निर्माण झाली तर तिथं कर्मचारी देण्याची व्यवस्था माझ्याकडनं केली जाईल. पाण्याची व्यवस्था चांगली असली पाहिजे, जेवणाची व्यवस्था चांगली असली पाहिजे, स्वच्छता चांगली असली पाहिजे. मी याचं उदाहरण आपल्याला देतो. जसा मी राज्याचा उद्योग मंत्री आहे तसा राज्याचा मराठी भाषेचा मंत्री देखील आहे. आणि आपण सगळ्यांनी वाचलं असेल की दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन माझ्या विभागामार्फत घेण्यात आलं आणि अशाच पद्धतीची एक रेल्वे मी कोल्हापुरातून दिल्लीपर्यंत सोडली. जातानाचा प्रवास दोन दिवसाचा होता, येतानाचा प्रवास दोन दिवसाचा होता. त्या दोन दिवसामध्ये आम्ही त्या रेल्वेमध्ये देखील साहित्य संमेलन घेतलं, परंतु पाच दिवसानंतर आलेल्या प्रत्येक साहित्यिकाने सांगितलं की आमच्या आयुष्यात जेवढी सेवा कोणी केली नाही तेवढी सेवा तुझ्या अधिकाऱ्यांनी केली आणि तीच अपेक्षा माझ्या अधिकाऱ्यांकडून आहे. आत्ताच रेल्वे सुटायच्या अगोदर अजून काही आवश्यक पाहिजे असेल तर ते देखील देण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्याकडनं घेतली जाईल. अजून निधीची आवश्यकता लागत असेल तर समाज कल्याण बाजूला ठेवा, या ठिकाणी ॲडिशनल कलेक्टर आहेत, राज्य नियोजन मंडळाचा जसं मी सदस्य आहे तसा जिल्हा नियोजन मंडळाचा देखील मी अध्यक्ष आहे. माझ्या डीपीसी मधनं माझ्या ज्येष्ठांना अजून काही निधीची जर आवश्यकता लागणार असेल तर आजच मंजूर करायला मी तयार आहे. परंतु एक तारखेला आल्यानंतर जर यांच्याकडनं तक्रार आली तर मी काही गप्प बसणार नाही. ही सूचना देखील मी माझ्या अधिकाऱ्यांना करणार आहे. आणि मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे, या पाच दिवसामध्ये जाताना आणि येताना स्वतः देखील स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आताच मी येत असताना विचारलं की आता रत्नागिरीतली उष्णता किती आहे, मला सांगण्यात आलं की चौतीस ते पस्तीस डिग्री सेल्सिअस हे रत्नागिरीचं तापमान आहे. जस जसं तुम्ही अयोध्येच्या जवळ जाल तस तसं हे तापमान वाढणार आहे. आणि म्हणून पाण्याच्या बॉटल्स असतील, हा? पाण्याची व्यवस्था असेल, मला असं वाटतं की जायच्या अगोदर अधिकाऱ्यांनी काय काय व्यवस्था केली हे माझ्याशी आपण चर्चा करणं आवश्यक आहे. जर अजून काय आवश्यक असेल तर पुढच्या स्टेशनला जायच्या आत माझ्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांसाठी ते देखील करायची तयारी आहे. एकालाही त्रास होणार नाही याची दक्षता आपल्या सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि पालकमंत्री म्हणून जेवढ्या ठामपणाने मी सांगतोय की कोकणातली पहिली रेल्वे आपण सोडतोय, तसंच एक तारखेला मी जेव्हा झेंडा वंदनासाठी रत्नागिरीमध्ये येईन त्यावेळी सगळ्या माझ्या ज्येष्ठांनी सांगितलं पाहिजे की घरच्यांपेक्षा जास्त काळजी जर कोणी घेतली असेल तर ते तुझ्या माणसाने घेतली. हे ऐकण्याचं भाग्य देखील मला सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना मिळालं पाहिजे. आज तुम्हाला बघितल्यानंतर अजून एक समाधान आहे, प्रत्येकाच्या गळ्यामध्ये प्रभू रामचंद्रांचा पट्टा आहे, बरोबर आहे ना? काही लोक असं म्हणायचे माझ्या विधानसभेच्या अगोदर की नक्की Uday Samant कुठच्या पक्षाचा आहे, कोणाला मदत करतो, काय करतो, कसं करतो, फारच काही लोकांना काळजी होती. पण आज Uday Samantने सिद्ध केलंय की बाकीच्यांपेक्षा प्रभू रामचंद्रावर असलेली निष्ठा ही आपल्या सगळ्यांबरोबर Uday Samantची देखील जास्त आहे. आणि म्हणून काही लोकांची आज खरा हा कार्यक्रम बघितल्यानंतर वाचा बंद होणार आहे. आणि म्हणून राजकारण किती करायचं आणि कुठच्या थराला जाऊन करायचं याचं उत्तर मी या व्यासपीठावर दिलेलं आहे. आणि मी अनेक वेळा सांगितलं की जे माझ्यावर टीका करतात, जे माझी बदनामी करतात, जे मला पाण्यात बघतात त्यांना उत्तर मी काम करून देतो. आणि हे जे माझ्या नशिबी भाग्य आलंय हे टीका करणाऱ्यांच्या नशिबी भाग्य आलं नाही याबद्दल मी समाधानी आहे. आणि म्हणून स्वतःची सुरक्षा ही अतिशय महत्वाची आहे. दोन तीन दिवसापूर्वी काश्मीरला जो प्रकार घडला त्याचा देखील जाहीर निषेध आपल्या सगळ्यांच्या वतीनं करतो. आणि आपला भारत देश पाकिस्तानवर मात केल्याशिवाय गप्प बसणार नाही हा देखील विश्वास या क्षणी मी व्यक्त करतो. आणि आम्हाला तुम्हाला देखील एक विनंती करतो, आमच्या सगळ्यांच्या वतीनं, भारत देशाच्या वतीनं रामाला तुम्ही साकडं घालून या की नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पाकिस्तानला कायमचं कायमचा बंदोबस्त करण्याची ताकद नरेंद्र मोदींना आणि अमित शहाना दिली पाहिजे. हे साकडं देखील बरोबर आहे ना, तुमच्या मनात आहे ना सगळ्यांच्या की नाही?
हे साकडं देखील स्वतःचं कुटुंब चांगलं राहण्यासाठी जसं साकडं घालाल तसा देश सुरक्षित राहिला पाहिजे आणि पाकिस्तानला आपण धडा शिकवला पाहिजे आणि ती ताकद या दोघांना मिळाली पाहिजे, हे देखील प्रार्थना आणि साकडं श्री प्रभू रामचंद्राला आपण घालून यावं. कारण ज्या प्रभू रामचंद्राच्या दर्शनासाठी तुम्ही निघालाय, ज्याच्या आशीर्वादासाठी निघालाय, त्यांनी अन्यायावर मात केलेला आहे आणि म्हणूनच प्रभू रामचंद्र हे देशातलं अन्यायावर मात करणारं प्रतीक म्हणून आपण त्याच्याकडे बघतो आणि त्याच्या आशीर्वादासाठी आपण आपण निघालाय. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. थोडंफार खायला काय घेतलंय की नाही? जेवणाची व्यवस्था कशी आहे गाडीत? काही चांगल्या क्वालिटीचं जेवण असलं पाहिजे, नाहीतर आपण औषध तुम्ही घेतली, आपल्या डॉक्टरने घेतली, जर काय कमतरता भासली तर दोन तारखेला असलं इंजेक्शन देईन मी अधिकाऱ्यांना. त्याच्यामुळं आपल्या घरातलं कुटुंब हे प्रवासाला निघालेलं आहे, आपल्या घरातलं कुटुंब हे प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला निघालेलं आहे, आपल्याला आशीर्वाद मागण्यासाठी हे सगळे निघालेले आहेत. अशा पद्धतीची वागणूक माझ्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींना मिळाली पाहिजे. ही पालकमंत्री या नात्यानं मी आपल्या सगळ्या अधिकारी वर्गाला मनापासून सूचना करतो. आज तुमच्या चेहऱ्याचा आनंद बघितल्यानंतर माझ्यामध्ये जी काम करण्याची ऊर्जा आहे ती आता हजार पटीनं वाढलेली आहे. एखादा ज्यावेळी आपण संकल्प करतो, या कार्यक्रमासाठी देखील अनंत अडचणी आणण्याचा काही लोकांनी प्रयत्न केला होता, पण प्रभू रामचंद्राचा आशीर्वादच एवढा मोठा होता की आपल्या समोर आलेल्या सगळ्या अडचणी प्रभू रामचंद्रानंच दूर केल्या. आणि म्हणून मला काही ग्रामीण भागातले आमचे सरपंच भेटले, काही मंडळी भेटली, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघितल्यानंतर तुम्ही दर्शन प्रभू रामचंद्राचं घ्याल तेव्हा घ्याल, पण तुम्हाला बघितल्यानंतर प्रभू रामचंद्राचं दर्शन घेतल्याचा भास देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झाला. आणि म्हणून सुरक्षित जा, सुरक्षित या. जमलं तर पुन्हा येत असताना तुमच्या स्वागताला देखील मला उपस्थित राहण्याची इच्छा आहे, पण परंतु बघू दे, एक तारखेला देशाचे पंतप्रधान माझ्या एका विभागाच्या कार्यक्रमाला मुंबईमध्ये येत आहेत, त्याच्यामुळे त्याच्यातनं जर नक्की वेळ मिळाला तर तुमच्या स्वागताला देखील तुमचा मुलगा म्हणून या रेल्वे स्टेशनला मी उपस्थित राहणार आहे. आणि यदा कदाचित जर मी राहिलो नाही तर माझ्या पक्षाचे सगळे पदाधिकारी या, या व्यासपीठावर आहेत, अधिकारी व्यासपीठावर आहेत. जसं आपण अयोध्येला पाठवताना अतिशय मोठा कार्यक्रम आपण करून पाठवतोय, तसं त्यांचं स्वागत देखील त्याच पद्धतीनं ढोल ताशाच्या गजरामध्ये झालं पाहिजे, ही देखील सूचना माझ्या अधिकाऱ्यांना करतो. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना या प्रवासासाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि सुरक्षित जा आणि सुरक्षित या एवढीच विनंती करतो. स्वतःने देखील स्वतःची काळजी घ्या ही देखील विनंती करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.